उरकते तेव्हा त्या स्पर्धेमध्ये रस टिकून राहतो. जेव्हा लेट नाईट स्पर्धा भरपूर वेळ चालतात तेव्हा ऑनलाईन जे प्रेक्षक असतात ते कंटाळतात, मैदानामधील प्रेक्षक थोडं विश्रामासाठी घरी जातात, त्यामुळं प्रेक्षकांची संख्या देखील कमी होते. बघा, जसा ग्रामीण लॉटला सुरुवात आपण केली तस तसे प्रेक्षकांची गर्दी देखील सध्या मैदानामध्ये आपण वाढताना बघतोय. हरीश केनीला विकेट मिळाले. प्रवीण मैदानामध्ये येता क्षणी कव्हर ड्राईव्ह, बॉल चालला डीप एक्स्ट्रा कव्हर मधून बाउंड्री लाईनच्या बाहेर, बाली यांच्या बॅटमधून चौकार. प्रवीण चोरघे सध्या मैदानामध्ये येता क्षणी चारशेच्या स्ट्राईक रेटनं फलंदाजी करणं त्यांनी पसंत केलं. चौकार आलाय. Lower full toss ball deep backward square लेगला लगातार दोन बॉल दोन चौकार, चांगला एंड केला या ओव्हरचा प्रवीण चोरघे. रोहनची विकेट गेले आणि प्रवीण चोरघेने येता क्षणी दोन चौकार ठोकले. पहिल्या षटकामध्ये धावा आले पंधरा धावा एक विकेटच्या मोबदल्यानं. या स्पर्धेमध्ये तुम्हाला तीन बाईक बघायला मिळतील आणि आमचे बाईक पुरस्कृते पंचायत समिती सदस्य आकुर्ली गावचे एक सर्वोत्कृष्ट व्यक्तिमत्व बेस्ट बॅट्समन ऑफ the टुर्नामेंटसाठी भूपेंद्र दादा पाटील यांच्याकडून आम्हाला या स्पर्धेमध्ये एक बाईक पुरस्कृत करण्यात आले. स्पर्धेमध्ये गोलंदाजासाठी देखील best bowler of the tournament जो खेळाडू ठरेल त्याच्यासाठी देखील बॉलरसाठी देखील एक बाईक आहे आणि ती आम्हाला बाईक पुरस्कृत केले ते नामदेव ठाकूर साहेब गोल्डन मॅन आकुर्ली. त्यासोबत बघू शकता या स्पर्धेचे मोठे व्यक्तिमत्व विजयशेठ ठाकूर यांचे काकाश्री. स्पर्धेमध्ये मालिका वीरासाठी जी बाईक तुम्हाला बघायला मिळेल होंडा शाईन ही बाईक आहे. बिल्डर्स अँड डेव्हलपर क्षेत्रामधील एक मोठं व्यक्तिमत्व आणि जुई गावचे व्यक्तिमत्व सन्माननीय जयेंद्र दादा जोशी यांच्याकडून मालिका वीरासाठी बाईक पुरस्कृत करण्यात आले. स्पर्धेमध्ये आपण बघू शकता या स्पर्धेमध्ये सगळ्यात आकर्षण ठरणाऱ्या क्रिस्टल ट्रॉफीज या स्पर्धेमध्ये सगळ्यात आकर्षण ठरत आहेत, जे प्रत्येक विजेता संघ आणि वैयक्तिक पारितोषिकांमध्ये दिले जाईल. सचिन मोरे अगदी अलॉंग the carpet खेळण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पहिलाच बॉल गोलंदाजी मार्कवर द्वितीय षटकामध्ये अजय गोंदले दुसरं षटक हाताळण्याची त्याच्याकडे ही संधी आहे. पहिला बॉल निर्धाव, सचिन मोरे थोडा शांत दिसलाय.
हो, कॅच ड्रॉप. विकेट किपरकडे संधी होती, मला वाटतं भाई केने होते तिथे, अर्जुन आहे, माफ करा, अर्जुनला आपण बघितलं. अर्जुनच्या माध्यमातून तो झेल तिथे सुटला गेला. थोडीशी अतिघाई त्याच्याकडून झाली, कलेक्ट करण्यामध्ये थोडस ही असफलता वाटलेली. सचिन मोरेला मिळालेले जीवनदान आणि त्याचा फायदा कसा उचलेल तो अजयला आपण गोलंदाजी करताना बघतो. सुंदर गोलंदाजी बघू शकता, प्रत्येक बॉल तो फुलर लेंथवर ठेवत असताना सुरुवातीचे दोन डॉट बॉल आणि तदनंतर सिंगल. गुड बॉलिंग परफॉर्मन्स, अतिशय चांगला अजय गोंदलीचं हे गोलंदाजीचं वैयक्तिक पहिलं आणि सांघिक दुसरं. पॉवर प्ले सेकंड सध्या मैदानामध्ये सुरू असताना बोपरगावचे आमचे सन्माननीय प्रवीणजी पाटील याच्याकडून मालिकावीर जो खेळाडू ठरेल फोर्टी प्लस मधून त्याच्यासाठी स्पोर्ट्स सायकल त्यांनी पुरस्कृत केले, त्यांचा देखील विशेष आभार आम्ही जरूर व्यक्त करू. अजयला आपण बघितलं, तीन बॉल फेकलेत. प्रवीण चोरगेसाठी नो बॉल आणि बीमर त्याच्यावर ठोकला हा दमदार षटकार. सिक्स प्लस वन, सात धावा या बॉलवर. तिला खूप चांगल्या रिदम मध्ये दिसला, चांगली गोलंदाजी होत होती, परंतु हा चेंडू खरं तर स्वतःलाच गोंधळात टाकणारा. फ्री हिटची संधी प्रवीण चोरगे, निकनेम बाली, नेहमी हार्ड हिटर फलंदाजासाठी तो ओळखला जातो. बारा बॉल बारा षटकार ठोकण्याचा विक्रम देखील याच खेळाडूच्या नावी आहे, परंतु यावेळेस एक्स्ट्रा कव्हरमध्ये फिल्डिंग डिपार्टमेंट तैनात असताना एक रन बनले, दुसऱ्यासाठी पदार्पण थोडासा ओव्हरथ्रो पाठीमागे जावं लागलं क्षेत्ररक्षकाला, तोपर्यंत इझी दोन धावा या बॉलवर, तीन धावा पूर्ण झाल्या, दोनचं रूपांतर तीन मध्ये केले. Good running between the wicket, जो ओव्हरथ्रो झाला त्याचाही फायदा उचलला गेला. तीन धावांच्या मदतीने धावसंख्या फलकावर धावा लागली पंचवीस. खेळाचा पहिला डाव, सचिन मोरेला जीवनदान मिळालं होतं आणि त्याचा परिणाम बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर आलेला हा दमदार षटकार. मोठं होत असताना सध्या स्विच हिट केलाय, बॉल गॅप मध्ये एक्झिक्यूट झाले, प्लस पॉइंट राहिलाय, बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर आलेला आणखीन एक चौकार.
हे षटक फार मोठं राहिलं. पहिल्या ओव्हरमध्ये पंधरा धावा आल्या. एक बीमर या ओव्हरला भरपूर मोठं बनून गेला. संपूर्ण रिदम तुटला गोलंदाजीचा अजय गोंदलीचा, जसा त्यानं नो बॉल फेकला. एकवीस धावांची ही ओव्हर आली. खरं तर वीस धावा आल्या अंतिमच्या तीन चेंडूमध्ये. एकंदरीत धावांचं टोटल झालंय दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर एक खेळाडू बाद, छत्तीस धावा. जितू इलेव्हन जय हनुमान नेरे संगम दोन हात करत असताना या मॅचमध्ये बिग फाईट करत असताना देवांश इलेव्हन चिंचपाडाच्या अगेन्स्ट सुरुवातीचे चेंडू फार सुंदर राहिले दोन्ही गोलंदाजाचे. पहिलं हरीश केनेला आपण बघितलं, त्याने पहिले तीन बॉल फार सुंदर फेकले, नंतर त्याच्यावर आक्रमण झाला. त्याच्यानंतर अजय गोंदलीला आपण बघितलं, सुरुवातीचे तीन बॉल त्यानेही चांगले फेकले आणि नंतर थोडीशी गडबड केली गोलंदाजीमध्ये. असं छत्तीस धावा दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर रन फलकावर बघायला मिळत आहेत. प्रवीण चोरघे सुंदर बॅटिंग, एक षटकार, दोन चौकार, एक ट्रिपल असा त्याचा खेळ आतापर्यंत राहिला चार चेंडूमध्ये. तिसऱ्या षटकाला सुरुवात होते आणि हरीश केनी फुलटॉस होता, दिशा दिले, बॉल चाला एक्स्ट्रा कव्हरमध्ये फिल्डर तैनात आहे. थोडासा वेळ जरूर घेतला परंतु लगेच क्विक ॲक्शनमध्ये आले आणि योग्य एंडला हा थ्रो त्याने केला. एक धाव या बॉलवर पूर्ण करत असताना आपण दोन्ही खेळाडूंना बघितलं. स्ट्राईक रोटेट करण्याचं काम, पार्टनरशिप आता बिल्ड होते. जशी रोहनची विकेट मैदानामधून गेली तसे या दोन खेळाडूंमध्ये आता सध्या ताळमेळ बघायला मिळालं. चांगले भागीदारीचा खेळ सध्या मैदानामध्ये या दोन्ही खेळाडूंनी केलाय. सचिन मोरे थोडासा फंबलिंग करण्याचा प्रयत्न होता, डायरेक्ट हिटची संधी. प्रवीण चोरगेची विकेट थोडी धोक्यामध्ये होती परंतु खूप रिस्की रन त्यांनी घेतली. डेंजर एंडकडे तो धावत होता. एक रन या बॉलवर कंप्लीट केली, स्ट्राईक रोटेट करण्याचं काम केलं. जितू इलेव्हन जय हनुमान नेरे थोड्या दिवसा अगोदर आपण पेनच्या स्टेडियममध्ये या संघाचा खेळ दमदार बघितला. तिथे भरपूर कौतुक कुणालजी दाते सर आणि उद्या ते जॉईन होणार आहेत या स्पर्धेमध्ये. त्यांचा आवाज तुम्हाला ऐकायला मिळेल. दोन बॉलमध्ये दोन सिंगल आले आहेत, धावसंख्या झालेत एकंदरीत अडतीस. प्रवीण चोरघे स्विच हिट फार कमी वेळा बघायला मिळतो. व्हाईट बॉल लाईन सोडून सोडून हा बॉल फार दूर गेला. व्हाईट बॉल इथे आलाय, अतिरिक्त रन जोडली जाईल. एकोणचाळीस वर संघ पोहोचलाय. चिंचपाडा संघाला आता मोहीम हाती घ्यावी लागेल. धावा रोखणं फार गरजेचं आहे कारण सुसाट वेगानं सुटलेला संघ, अपील भरपूर तिथे झाले. एक रन या बॉलवर पूर्ण केले जाईल. अपील झाले ते लेग बिफोर the विकेटची. पंचांनी सांगितलं की bat first and then pad. पहिल्यांदा बॅटवर ब्रश झाला. प्रवीण चोरघे थोडा नाराज आहे कारण क्रिकेटच्या खेळामध्ये सगळ्यात अधिक कमजोर चेंडू फुलटॉस आणि त्याला या चेंडूवर वळण देता आलं नाही, त्यामुळे एकच रनावर संतुष्ट व्हावं लागेल. नशीबवान राहिले हरीश केनी.
चांगला बॉल, गुणवंत राहिली गोलंदाजी. थोडंसं सचिन मोरे देखील स्विच हिट, मला वाटतं अगोदरच माइंडमध्ये सेट केलं होतं की स्विच हिट खेळायचा, माइंड सेट हा शॉट होता त्याचा, त्यामुळे थोडीशी त्याची दमछाक उडाली. डॉट बॉल आले. हरीश केनीचं कमबॅक या तिसऱ्या षटकामध्ये. Dancing down the wicket, leg cutter हा बॉल राहिला. बॅट्समन पासून जसा थोडंसं डान्सिंग डाऊन the wicket आला, थोडंसं अजून अखूट टप्प्याचा चेंडू रिलीज केला हरीश केनीनं. आणखीन एक dot ball. Good bowling. Power प्लेमध्ये थोडंसं महागडा जरूर ठरला, परंतु जसं पॉवर प्लेची बंधनं संपली, आता बंधनामध्ये अडकलेला फलंदाजीतून नेरे संघ होता, परंतु या बॉलला एंड चांगला केला. बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर षटकार. हरीश केनी दहा धावांची ही ओव्हर आपण बघितली. तीन ओव्हरचा खेळ संपलाय, सेहेचाळीस धावा लागलेत बोर्डवर. एक फलंदाज बाद. बॅटिंग करणारा आपण जीतू इलेव्हन जय हनुमान नेरे संघ बघितला. प्रवीण चोरघे फार अटॅकिंग मोडमध्ये बघितलाय. सचिन मोरेने देखील आक्रमण केलंय, परंतु डॉट बॉलचं पर्सेंटेज थोडंसं अगदी बघितलं आपण तर वाढवलंय त्याने. मानव पाटील सज्ज झाले चौथ्या षटकामध्ये आणि पहिल्याच बॉलवर झालं आक्रमण. Pravin Chorghe is on a fire, ठोकतोय षटकार. पण प्रवीण चोरगेला जेव्हा सूर गवसतो तेव्हा अक्षरशः गोलंदाजाचा घामटा तो मैदानामध्ये काढतो आणि तशीच ही फलंदाजी थोडीशी संभ्रमात टाकणारी गोलंदाजांना ही फलंदाजी. पाहता पाहता जीतू इलेव्हन जय हनुमान नेरे संघाचं अर्धशतक झालंय पूर्ण. बोर्डवर लागले बावन्न धावा. एकटा प्रवीण चोरगेच्या फलंदाजीचा विचार आपण केला तर जवळपास त्यानं पंचवीस धावा केलेत. चेंडूंचा सामना केलाय, सात धावा झालेत बावन्न. मानव पाटील गोलंदाजीतून काहीतरी वेगळं करावं लागेल तर या फलंदाजांना थांबवण्यामध्ये तुम्हाला यश मिळू शकतं, परंतु सध्या प्रवीण चोरगे आक्रमक झालेत.
विश्वास भरपूर आहे, मनगटामध्ये ताकद आहे आणि हा हॉट शॉट आहे. या स्पर्धेमध्ये सगळ्यात लांब हिट, ऑलमोस्ट शंभर मीटरचा षटकार. डीजे एस डी सी, जसा डीजे एस डी सी न मैदानामध्ये धुवाकूळ घातले आपल्या संगीतातून मनोरंजन करत असताना प्रेक्षकांचं, तसं आपल्या बॅटिंग मधून धुवाधार फलंदाजीतून प्रेक्षकांना एंटरटेन करत असणारा प्रवीण चोरघे हा फार आक्रमक झालाय. भरपूर मोठा षटकार. कालच भाताची स्पर्धा गाजवली जितू इलेव्हन जय हनुमान नेरे संघानं, ते तेथे रनरअप ठरला हा संघ, सेकंड नंबर आला आणि प्रवीण चोरगेचा असाच खेळ त्या स्पर्धेमध्ये बघितला आणि आज देखील अक्षरशः तुटून पडलाय. मानव पाटीलला मैदानामध्ये संघर्ष करावा लागेल. दोन बॉलमध्ये दोन षटकार आलेत. जेव्हा मागील मॅच आपण बघितली तिथे विचारलं खरं तर सागरला आपण की मैदानामध्ये लाईट्स कसे आहेत, मैदानामध्ये त्यांनी सांगितलं बॉल स्पष्ट नजर येत आहे, त्यामुळे फलंदाजी करणं इझी जात आहे. आणि प्रवीण चोरघे बघू शकता मैदानामध्ये आज आग उगलत असताना धावा झाले टोटल अठ्ठावन्न, fifty eight runs on board. चौथ्या षटकामधील फक्त दोन बॉल संपलेत. स्लोअर वन केला आपल्या कमी गतीचा चेंडू. हेच तर करायचं असतं, व्हेरिएशन्स फार इम्पॉर्टंट असतात. चूक झाली फिल्डिंग डिपार्टमेंटमध्ये. प्रवीण चोरगेला जेवढा जास्त वेळ स्ट्रायकर एंडकडे तुम्ही ठेवाल तेवढा तुमच्या गोलंदाजांचा तो कर्दनकाल बनेल, तेवढ्या गोलंदाजांवर तो हावी ठरेल. फिल्डिंग डिपार्टमेंटमधून साथ मिळत नाहीये. धावसंख्या फलकावर दोनच्या मदतीनं संघ पोहोचलाय. सिक्स झिरो, साठ धावा सध्या फलकावर अगदी बघायला मिळत आहेत. नऊ बॉलचा खेळ पहिल्या सत्रातील अजून उर्वरित शिल्लक राहिलाय. गोलंदाज मानव पाटील. पुन्हा एकदा हा फटका बॅटच्या मधोमध पाठवला डीप लॉंग ऑन, सीमा पार, आर पार षटकार. या षटकाराच्या मदतीनं संघ पोहोचलाय. धावा झाल्या सांघिक सहासष्ट धावा ऑन बोर्डवर बघायला मिळत आहेत. आणि प्रवीण चोरघे पाहता पाहता दहा चेंडू मध्ये वैयक्तिक एकोणचाळीस धावांवर तो पोहोचलाय. काय बॅटिंग आहे प्रवीण चोरगेची. फलंदाजी आवडला असं प्रेक्षकांना एकदा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी झाल्या पाहिजेत. मन वेधून घेणारी फलंदाजी, आक्रमक ब्लास्टर्स, हार्ड हिटर प्रवीण चोरघे. अजून एक समोर stand and dispatch, ball boundary लाईनच्या बाहेर, षटकार.
धन्यवाद डीजे. मानव पाटील टोटल बघितलं या ओव्हरमध्ये भरपूर महागडा झाला. चार षटकार एक डबल. या ओव्हरमध्ये मानवनं सव्वीस धावा खर्च केलेत. प्रवीण चोरघे अकरा बॉल मध्ये पंचेचाळीस वर पोहोचलाय. क्या बात है, काय बॅटिंग आहे. आठ फिफ्टी पहिला अर्धशतक या स्पर्धेमध्ये. एकदा आपली बॅट उंच करा. नाव आहे प्रवीण चोरघे बाली. बारा बॉल वैयक्तिक एक्कावन्न धावा कुटणारा हा खेळाडू. जोरदार टाळ्यांचा प्रदर्शन होऊ जाऊ द्या प्रवीण चोरघेसाठी.
बी.
धनंजय शेठ पाटील त्यांची जशी एंट्री झाली आणि त्यांच्याच टुर्नामेंटमध्ये अभयाने तो रेकॉर्ड केला होता आणि आज बघू शकता बारा बॉलमध्ये अर्धशतक करण्याचा एक नवीन रेकॉर्ड प्रवीण चोरघेनं आपल्या नावी केला. सांघिक धावा सेव्हन्टी एट अठ्ठ्याहत्तर धावा बॅटिंग करणारा जितू इलेव्हन जय हनुमान नेरे संघाच्या दमचक उडाली. बत्तीस धावा आपण बघू शकता. या ओव्हरमध्ये कुठला गेला मानव पाटील अतिशय महागडा राहिला चिंचपाडा संघाला. आज देवांश इलेव्हनला पडलेला सध्या मैदानामध्ये हाच प्रश्न आहे. अंतिम षटकामध्ये इथून तरी का धावा रोखल्या जातील का, हा का हा प्रश्न चिन्ह बघू शकता मैदानामध्ये. तोडफोड फलंदाजी, प्रत्येक बॉलवर आक्रमण. प्रवीण चोरघेनं आतापर्यंत या इनिंगमध्ये पाच षटकार ठोकलेत, दोन चौकार, सहा षटकार ठोकलेत, दोन चौकार ठोकलेत, दोन सिंगल केलेत आणि एक डबल एक ट्रिपल ही केले. सगळं काही त्यांनी मैदानामध्ये केलंय. परंतु स्पेशालिटी हे आहे, एकही निर्धाव चेंडू त्यांनी त्याच्या इनिंगमध्ये आतापर्यंत खेळला नाही. ही सगळ्यात मोठी प्लस पॉईंट त्याचं राहिले. आतापर्यंतच्या सगळ्यात हायेस्ट टोटल धावा झाले टोटल अठ्ठ्याहत्तर सेव्हन्टी एट. शेवटचं षटक विशाल केनी आणि म्हटलं जातं ना खरबुजा को देखकर खरबुजा रंग बदलताय. आता प्रवीण चोरघेला बघून मैदानामध्ये सचिन मोडेनं त्याचा रंग बदललाय. आलाय चौकार.
पोहोचलाय एटी टू, ब्याऐंशी धावा. काय बॅटिंग केल्या, भरपूर मोठी पार्टनरशिप. पहिला विकेट सात धावांवर गेला होता आणि तदनंतर केलेली कमालीचं प्रदर्शन सचिन मोरे आणि सगळ्यात जास्त आकर्षण ठरणारा प्रवीण चोरघे बाले. काय लाजवाब बॅटिंग. सचिन मोरे गुडघ्याचा वापर केला, बॉल हवेमध्ये तरंगतोय, बॉलर फार पुढे निघून गेले. एक रन या बॉलवर कंप्लीट केली, स्ट्राईक स्वतःकडे ठेवती प्रवीण चोरघे. एकच्या मदतीनं संघ पुढे. सचिन मोरेचा वैयक्तिक खेळ आपण बघूया. आतापर्यंत सचिन मोरेनं दोन षटकार, दोन चौकार आणि चार सिंगल केलेत. वैयक्तिक बारा चेंडूमध्ये त्याला चोवीस धावा, दोनशेचा स्ट्राईक रेट वाईट नाही आहे, खूप चांगला तो देखील खेळ आहे. डॉट बॉल जरी जास्त केला असला तरी ग्रामीण क्रिकेट विश्वामध्ये दोनशेचा स्ट्राईक रेट फार आकर्षण ठरतो. आणि प्रवीण चोरघे म्हटलं तर नो डाऊट आतापर्यंत राहिलेला अक्षरशः दमदार खेळ. धावसंख्या आहे त्र्याऐंशी, eighty three. Away from the body करण्याचा प्रयत्न, व्हाईट बॉलचा इशारा पंचाने इथे केलाय. थोडेसे वलून जरूर बघितलं आणि अनेक स्पर्धेमध्ये आपण बघतो की अशा पद्धतीचे जेव्हा चेंडू पडतात तेव्हा थोडेसे नाराज कधी कधी गोलंदाज असतात. यासाठी विजय ठाकूर यांनी तुम्हाला मैदानामध्ये व्हाईटला तुम्ही चॅलेंज करू शकता. एक रिव्ह्यू ऑलरेडी तुम्हाला दिलाय. व्हाईटच्या मध्ये तीनच संख्या एटी फोर, चौऱ्याऐंशी वर. ताक प्रदर्शन ताकदीचा पुन्हा एकदा करायचा होता. झोन मध्ये हा चेंडू निघून गेला प्रवीण चोरघे यांच्या. डॉट बॉलची इथे सांगता असताना पहिल्यांदा डॉट बॉल त्यांनी खेळला मैदानात. जवळपास तेरावा बॉल तेव्हा त्यांनी मैदानात खेळला आणि हा तेरावा बॉल त्यांच्यासाठी पहिला डॉट बॉल ठरला. करत असताना विशाल केनी गुणवत्ता सिद्ध झाली आहे. मागील दोन बॉलमध्ये थांबवले फलंदाजांना, परंतु जास्त वेळ थांबण्यापैकी प्रवीण चोरघे नाही. फिल्डर डाऊन the ball, परंतु बनावं लागेल. दर्शक फार दूर निघून गेला बॉल, सीमा पार षटकार. धावसंख्या झालेत नव्वद. अजून बॉल शिल्लक आहे दोन पहिल्या सत्रातील. काय बॅटिंग आहे, मोठी दमछाक उडणार आहे जेव्हा सेकंड इनिंग मध्ये उतरेल मैदानामध्ये चेसिंगसाठी देवांश इलेव्हन चिंचपाडा संघ. आता बॅटच्या टो एंडवर चेंडू लागलाय, पाठीमागे फिल्डर आहेत, बॉल बाउन्स झालाय. याही बॉलवर चौकार, चार रन.
हातान आरती तुळशी.
नेरे संघाच्या नावी केलं. हा अंतिम ball. Dancing down the wicket at hundred run. स्पर्धेमधील शंभर धावा पूर्ण करणारा संघ ठरला. पाच ओव्हर मध्ये शंभर धावा केल्या जीतू इलेव्हन जय हनुमान नेरे संघानं आणि त्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला प्रवीण चोरगे बालीनं केल्या. वैयक्तिक सिक्स्टी सेवन सदुसष्ट धावा सोळा बॉल मध्ये. जाता जाता प्रवीण चोरगे आपली बॅट वर कर आणि एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ द्या. जाऊया डीजे कडे. पहिल्या दोन ओव्हरमध्ये धावा, पहिल्या तीन ओव्हरमध्ये धावा आल्या होत्या सेहेचाळीस आणि अंतिम दोन ओव्हरमध्ये धावा आल्या चोपन्न. त्यामुळे भरपूर महागडे राहिले. चला टॉससाठी मी आता विनंती करेन स्वर्गीय रिची इलेव्हन वाघेश्वर देसाई आणि त्यांच्या अगेन्स्ट फाईट करेल पहिल्यांदाच या विभागामध्ये खेळ कर्जत परिसरातील भडवड बी संघ. तर दोन्ही टीमच्या संघनायकांना मी विनंती करेन, देसाई आणि भडवळ दोन्ही टीमच्या कॅप्टन्सला मी विनंती करेन आता वेळ घेऊ नका, लगेचच तुम्हाला नाणेफेकीच्या कॉलसाठी यायचं आहे. एकशे एक धावांचं लक्ष आहे रुपेश पाटील सर या मॅचमध्ये. देवांश इलेव्हन चिंचपाडा संघाला जशा तसं प्रत्युत्तर त्यांना द्यावं लागेल. धावसंख्या जरी मोठ्या असला तरी हल्ला तेवढाच वेगवान त्यांना करावा लागेल. आणि जशी सामन्याला सुरुवात होईल आपण ऐकणार आहोत रुपेशजी पाटील यांचा आवाज. त्यापूर्वी मी पुन्हा एकदा आमंत्रित करेन मैदानामध्ये स्वर्गीय रिची इलेव्हन वाघेश्वर देसाई.